मंगळवार 24 जून 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. अलिशेबेचे दिवस पूर्ण भरल्यावर तिला मुलगा झाला. प्रभूने तिच्यावर मोठी दया केली हे ऐकून तिचे शेजारी आणि नातलग हे तिच्याबरोबर आनंद करू लागले. मग आठव्या दिवशी असे झाले की ते बाळकाची सुंता करण्यास आले. त्याच्या बापाच्या नावावरून ते त्याचे नाव जखर्या ठेवणार होते. परंतु त्याच्या आईने म्हटले, ते नको, याचे नाव योहान ठेवायचे आहे. ते तिला म्हणाले, या नावाचा तुझ्या नातलगात कोणी नाही, मग ह्याचे काय नाव ठेवायचे आहे? असे त्यांनी त्याच्या बापाला खुणावून विचारले. त्याने पाठीमागून ह्याचे नाव योहान आहे असे लिहिले. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. मग लगेच त्याचे तोंड उघडले, त्याची जीभ मोकळी झाली आणि तो देवाला धन्यवाद देत बोलू लागला. यावरून त्यांच्या सभोवती राहणाऱ्या सर्वांस भय वाटले आणि यहुद्याच्या सगळ्या डोंगराळ प्रदेशात या सर्व गोष्टींविषयी लोक बोलू लागले. ऐकणाऱ्या सर्वांनी या गोष्टी आपल्या अंतःकरणात ठेवून म्हटले, हा बाळक होणार तरी कोण? कारण प्रभू त्याच्याबरोबर होता. तो बाळक वाढत गेला व आत्म्यात बलवान होत गेला आणि इस्राएलास प्रकट होण्याच्या दिवसापर्यंत अरण्यात राहिला. चिंतन. आपला जन्म हा केवळ योगायोग नसून परमेश्वराच्या विस्तृत योजनेचा तो एक भाग आहे. तसेच आपल्या असण्यामागे परमेश्वराचा निश्चित असा काही हेतू असतो. याकडे उपासनेतील आजची वाचने आपले लक्ष वेधित करीत आहेत. आईच्या उदरात आपला गर्भ आकारास येण्यापूर्वीच परमेश्वराच्या कल्पनेत आपण असतो. याविषयी यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनात आपल्याला सांगण्यात आले आहे. परमेश्वराला आपल्या सर्वांची अगदी गर्भधारणेच्या क्षणापासून आश्चर्यकारक अशी इत्यंभूत माहिती असते. याविषयी स्तोत्रात नमूद करण्यात आले आहे. परमेश्वराच्या आपल्यावरील प्रेमाचा कळस म्हणजे आपला नाश होऊ नये व येशू ख्रिस्ताच्या नावे बाप्तिस्मा घेऊन त्याद्वारे तारण प्राप्त करून घ्यावे म्हणून बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला आपल्यासाठी पाठवणे होते. शुभवर्तमानात याच बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचा जन्म परमेश्वरापासून दूर भरकटणाऱ्या लोकांना पुन्हा परमेश्वराकडे आणण्यासाठी त्याचे प्रयत्न, सर्वांना येशूची पूर्व ओळख करून देण्याची त्याच्यावर सोपवलेली जबाबदारी व त्यासाठी अगदी जीवाचाही त्याग करण्याची त्याची तयारी यातून परमेश्वराचा आपल्या प्रत्येकासाठी असलेल्या मिशन कार्याची आपल्याला आठवण करून देण्यात आली आहे. आज ख्रिस्ताचा प्रकाश जगात सर्वत्र पसरावा म्हणून संत योहानाप्रमाणे मार्ग तयारी करण्यात आपले कर्तव्य व भूमिका काय आहे याचा आढावा घेऊ या व यथाशक्ती ते कार्य पार पाडण्यासाठी आपल्याला परमेश्वराची कृपा व सहाय्य लाभावे म्हणून आपण प्रार्थना करूया.